नमस्कार मित्रांनो, Albad Tech Marathi ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बहुतेक जणांचे अर्ज रिजेक्ट झालेले आहे आपल्या सोलरचे, तर त्याची ह्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर आपल्याला अर्ज करताना काय काय चुकी झाले, त्याच्यानंतर बघा आता पुढे जे अर्ज रिजेक्ट झालेला आहे किंवा नवीन अर्ज आहे तर ते करण्यासाठी काय केलं पाहिजे. त्याच्यानंतर बघा नवीन अर्ज कधी सुरू होणार आहे मुख्यमंत्री सौर कृषी पंपाचे. त्याच्यानंतर बघा आणखी नवीन अर्ज करण्यासाठी आपण काय काय कागदपत्रे आपल्याकडे बाळगली पाहिजे किंवा ठेवायला पाहिजे ते आपण पुढं पाहूया. तर आपले अर्ज रिजेक्ट का झाले, तर बघा मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेअंतर्गत आपला लाभार्थी क्रमांक, त्याच्यानंतर बघा एकावन्न चौसष्ट अशा प्रकारचा चौदा अक्षरी लाभार्थी क्रमांक असणार आहे. तर चा अर्ज पाण्याचा स्रोत उपलब्ध नाही ह्या कारणामुळं नाकारला गेला आहे. असं जर रिमार्क येत असाल तर बघा ह्या ठिकाणी बघा पाण्या सातबाऱ्याला पाण्याचा स्रोत नसणं, जसे की आपल्या सातबाऱ्याला विहीर किंवा बोरची नोंद नसल्यामुळं ह्या अर्ज रिजेक्ट झालेला आहे आणि त्याचा रिमार्क पाण्याचा स्रोत उपलब्ध नाही अशा प्रकारचा रिमार्क आलेला आहे. त्याच्यानंतर बघा मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेअंतर्गत आपला लाभार्थी क्रमांक असणार आहे चा अर्ज सामूहिक कृषी जमीन किंवा विहीर किंवा पाणी पंपासाठी ना हरकत प्रमाणपत्र उपलब्ध नाही या कारणांमुळे नाकारला गेला आहे. तर असा जर रिमार्क असलेला एखादा एक एस एम एस आपल्याला आलेला असेल किंवा आपण स्टेटस चेक चेक केला असता असा रिमार्क येत असेल तर समजून घ्यायचं सामूहिक जर क्षेत्र आपला आहे तर त्या ठिकाणी सामूहिक क्षेत्र असल्यानंतर आपल्याला एक स्टाम्प करावा लागतो आहे, तो तो आपण स्टाम्प अपलोड केलेला नाही अर्ज करते वेळेस. तर त्याच्यानंतर आपण पुढची स्टेप जाऊया. तर पुढे अर्ज करण्यासाठी आपण काय काय केलं पाहिजे, तर जर आपल्याला रिमार्क आला असेल किंवा आपल्या सातबाऱ्याला पाण्याचा स्रोत नसेल जसे की विहीर किंवा बोर, तर आपल्याला काय करायचं आहे, यासाठी आपल्या तलाठीकडे जायचं आहे आणि सातबारावर आपल्याकडे जो काही उपलब्ध पाण्याचा स्रोत आहे जसं की विहीर किंवा बोरवेल तर त्याची नोंद करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर बघा सामूहिक क्षेत्राचा ना हरकत दाखला न देणे याच्यामुळं जर फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर आपल्याकडं आपल्याला काय करायचं आहे, आपल्या जवळचा जो स्टाम्प वेंडर आहे, विक्रेता आहे, त्याच्याकडं जाऊन सौर कृषी पंपसाठी संमतीपत्र टाईप करून घ्यायचं आहे आणि जे काही बाकी खातेदार असेल तुमच्या सातबाऱ्याला जे सामायिक क्षेत्रामध्ये तर त्यांच्या सह्या करून घ्यायचं आहे.
त्याच्यानंतर बघा नवीन अर्ज कधी सुरू होणार आणि नवीन अर्ज करण्यासाठी काय काय कागदपत्रे आपल्याकडे बाळगली पाहिजे. तर बघा ह्या ठिकाणी नवीन तर अपडेट असं काही जण म्हणत आहेत की पंधरा जानेवारीपासून आणखी एक लाखाचा कोठा येणार आहे. तर पंधरा तारखेचा शक्यतो झाला तर त्याचे अपडेट आपल्या यूट्यूबच्या चॅनलवर किंवा आपल्या व्हॉट्सअप किंवा इन्स्टा टेलिग्रामच्या चॅनलमध्ये मिळून जाईल. तर आमचा यूट्यूब चॅनल पण सबस्क्राईब करून ठेवा. त्याच्यानंतर आमचा यू जो व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याच्यानंतर टेलिग्रामसुद्धा ग्रुप आहे, तर ते जॉईन करून घ्या. म्हणजे सुरू झाल्या झाल्या आपल्याला सगळ्यात अगोदर त्याची अपडेट मिळेल. त्याच्यानंतर बघा यासाठी लागणारं कागदपत्रे काय काय आहेत मुख्यमंत्री सौर कृषी पंप नवीनसाठी. तर बघा आधार कार्ड, त्याच्यानंतर जातीचा दाखला, त्याच्यानंतर बघा सात बारा खाते उतारा. तर ह्या ठिकाणी मी का मुद्दाम टीप लिहिलेलं आहे पुन्हा, सात बाराला विहीर किंवा बोरवेलची नोंद असणे आवश्यक आहे. तर ह्या ठिकाणी बघा सात बाराला विहीर किंवा बोरवेलची नोंद असणे शंभर टक्के आवश्यकच आहे. त्याच्यानंतर चौथं कागदपत्र आहे आपल्याला जवळच्या नातेवाईकचं लाईट बिल. तर कोणास तरी जवळचे नातेवाईक जे काही असेल तर त्यांचं लाईट बिल घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपद्वारे किंवा असं किंवा स्वतः सेव्ह करून ठेवणार असाल, स्वतः अर्ज करणार असाल तर बघा त्याची साईज पाचशे के बीपेक्षा कमी ठेवा पी डी एफ फाय फॉर्मॅटमध्ये, किंवा जसं सुरू झालं तुम्हाला कळालं तर तुम्ही स्वतः भ भरायचं असेल तर पाचशे के बीच्या कमी असलेल्या साईजमध्ये पी डी एफ फॉर्मॅटमध्ये सेव्ह करून ठेवा. त्याच्यानंतर बघा काही काही जणांचं म्हणणं असं होतं किंवा मेसेज येत होते की आपल्या सौर कृषी पंप मंजूर झाल्यानंतर लाभार्थ्यांचं किंवा भरणा किती करावा असं काही जणांचा प्रश्न होता. तर ह्या ठिकाणी बघा आम आमच्याकडे सध्या एस टी आणि एस सीच्या जे काही लाभार्थी आहेत त्यांची रकमेची आम्ही भरणा करतो आहे, तर त्यांचा आमच्याकडे रेकॉर्ड आहे. तर बघा त्यांचा सध्या तीन एच पी मोटरसाठी आठ हजार दोनशे ऐंशी रुपयाचा भरणा असतो. त्याच्यानंतर पाच एच पी मोटरसाठी बारा हजार तीनशे पंचावन्न रुपयाचा भरणा असतो. त्याच्यानंतर बघा साडेसात एच पी मोटरसाठी सोळा हजार सातशे अठ्ठावीस हा फक्त एस सी आणि एस टीच्या लाभार्थ्यांसाठी आहे. इतर जातीच्या व जमातीसाठी जास्त रकमेचा भरणा आहे. तर तो अपडेट झाला तर आपल्या यूट्यूब चॅनलच्या चॅटबॉक्स किंवा मग आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला टाकू. त्याच्यानंतर बघा काही मोजके प्रश्न आहेत. आपल्याला सातबारावर विहीर किंवा बोरवेलची नोंद आहे की नाही हे कसं बघायचं, बरोबर. त्याच्यानंतर सातबारा सामायिक आहे हे कशावरून समजायचं आणि सामायिक क्षेत्र असल्यास त्याचा स्टाम्प कसा करायचा ते आपण आता पुढे बघूया. तर मित्रांनो आपला प्रश्न पहिला होता की आपल्या सातबाऱ्याला विहीर किंवा बोरची नोंद क आहे की नाही कसं बघायचं. तर ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी बघा हा आपला फेरफारवाराचा म्हणजे तलाठी तात्यांनी लिहून दिलेला किंवा ऑनलाईन काढून दिलेला सातबारा आहे. तर ह्या ठिकाणी बघा गाव नमुना सात, ह्या ठिकाणी बघा गट क्रमांक असतो, इथं शेत शेताचा किंवा स्थानिक किंवा शेताचं नाव असते. त्याच्यानंतर बघा इथं एक क्षेत्र, इथं जिरायती किती, त्याच्यानंतर बागायती किती, त्याच्यानंतर बघा इथं एकूण क्षेत्र जे काही असेल ते. त्याच्यानंतर बघा हे एका सातबाऱ्याचे असते. त्याच्यानंतर बघा हे सातबाऱ्याला इथं चार नावं आहेत, म्हणजे यांची वाटणी झालेली आहे. ह्या ठिकाणी बघा वाटणी झाली का नाही ते बघण्यासाठी बघा इथं त्यांचा प्रत्येक जणाचा खाते क्रमांक वेगवेगळा असतो, त्यांची वाटणी झाला असेल तर हा सामूहिक क्षेत्र नाही एवढं लक्षात घ्यायचं, कारण की बहुतेक जणांनी फॉर्म भरताना पण इथं चुका केलेल्या आहेत. तर याच्या खाली जायचं आहे आपल्याला. जर डिजिटलचा सातबारा असेल तर अशाच प्रकारचं नाव असतंय, फक्त दुसऱ्या पेजला आपल्याला बघा इथं गाव नमुना सात हे पहिल्या पेजला असते डिजिटल सातबारा, आणि दुसऱ्या पेजला बघा गाव नमुना बारा पिकांची नोंदवही असा एक कॉलम असतो खाली. तर त्याच्यामध्ये बघा इथं हंगाम असतोय, खरीप, रब्बी वगैरे, त्याच्यानंतर वर्ष, त्याच्यानंतर बघा पिकांचं नावं इथं जे काही पिकं घेतलेले आहेत त्या ऋतूमध्ये. त्याच्यानंतर बघा अजलसिंचित म्हणजे पाणी विरहित जे काही हे आहे पिकं आहेत ते त्यांची नावं असतात. त्याच्यानंतर बघा आपल्याला पाण्याचा स्रोत आहे बघायचा आहे. तर ह्या ठिकाणी बघा शहराच्या पुढच्या बाजू कॉलममध्ये जलसिंचनाचे साधन, तर ह्या ठिकाणी बघा इथं जवाहर विहीर किंवा मग बाकी बोरवेल, आता बघून घेऊ बोरवेल पण. तर ह्या ठिकाणी बघा इथं जलसिंचनाचे साधन, इथं बोरवेल दिसत आहे, इथं बोरवेल आहे, हा इथं विहीर आहे, या ठिकाणी बघू शकता. त्याच्यानंतर बघा काही ठिकाणी जे काही आता तलाठींनी ऑनलाईन केलेलं आहे तर ते सध्या इथं हाताने लिहून देत आहे, असा सुद्धा वि विहीर लिहून दिलेलं किंवा बोरवेल असं हाताने लिहून दिला सुद्धा चालू शकतो, फक्त इथं त्यांची सही असणे आवश्यक आहे. ज्या याच्याने सही करणार त्याच्या त्याच्या यांना लिहायला हवा किंवा म्हणजे कसं डुप्लिकेट असं वाटणार नाही आहे. त्याच्यानंतर बघा आपला दुसरा प्रश्न होता की सामायिक क्षेत्र कसं बघायचं. तर ह्या ठिकाणी बघा एक सातबारा सामायिक क्षेत्राचा आहे. तर ह्या ठिकाणी बघा सामायिक क्षेत्र असलेल्याच्या जे काही नावं असते तर त्याच्या खाली इथं सामायिक क्षेत्र असलेलं एक रिमार्क दिलेला असतो. बघा ह्या ठिकाणी बघून घ्या, हे चार नावं आहेत, तर यांच्या खाली सामायिक क्षेत्र म्हणून असतंय. तर अशा प्रकारचे असल्यानंतरच आपण समजून घ्यायचं की आपला क्षेत्र पूर्ण सामायिक आहे. त्याच्यानंतर बघा इथं सामायिक असल्यानंतर बघा इथं खाते क्रमांकसुद्धा बघायचा आहे. खाते क्रमांकसुद्धा चार जरी नावं असले तर एकच असतो. तर हे नावं आपण कमी करी केलेले आहेत, त्याच्यामुळे इथं हे त्याच्यावर रेष मारलेले आहे. त्याच्यानंतर बघा फक्त हे बघा इथं चार नावं दिसत आहेत, पण इथं खाते क्रमांक मात्र एक, याचा अर्थ हे सामायिक क्षेत्र आहे. सगळ्यात सोपी प्रोसेस आहे. त्याच्यानंतर बघा आपल्याला तिसरा प्रश्न होता की सामायिक क्षेत्र असल्यास स्टाम्प कसा करायचा ते पण आपण पाहून घेऊया. तर अशा प्रकारचा एक स्टाम्प आहे, हा आपला जनरल स्टाम्प वेंडर किंवा विक्रेत्याकडे मिळतो. त्याच्याकडे गेल्यानंतर बघा सर्वप्रथम आपण सांगायचं आहे की मुख्यमंत्री सौर कृषी पंपासाठी आम्हाला संमतीपत्र पाहिजे. तर त्यांच्याकडं उपलब्ध असला तर ते स्टाम्प तर उपलब्ध सगळीकडेच राहतोय, तर तो टाईप करायचा महिना त्यांच्याकडे ऑलरेडी असतोय, फक्त त्यांचे त्या ठिकाणी फक्त नाव चेंजेस करतात. तर त्यांच्याकडे ऑलरेडी असला तर काही हरकत नाही, जर नसेलच तर ह्या ठिकाणी तुम्ही बघून घ्या कसा असतो तो स्टाम्प. तर ह्या ठिकाणी बघा प्रतिज्ञापत्र कोणाकडे सादर करायचे, तर ह्या ठिकाणी बघा दस्तऐवजाचा प्रकार संमतीपत्र. त्याच्यानंतर बघा मुद्रांक विकत घेणाऱ्याचे नाव, तर ह्या ठिकाणी बघा अर्जदार समजा स्वतः स्टाम्प घेत असेल तर त्याचं नाव राहणार आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी बघा त्याचं गाव राहणार आहे. त्याच्यानंतर बघा ट्रेझरी ऑफिस नाशिक जे काही असेल तिथं तारीख वगैरे असणार. त्याच्यानंतर बघा इथं वर्ष काही पाहायची गरज नाही, इथं संमतीपत्र. त्याच्यानंतर बाक मान माननीय कार्यकारी दंडाधिकारी ह्या ठिकाणी ह्याच्यासमोर सत्यप्रतिज्ञापत्र लिहून देतो ते खालीलप्रमाणे. हां, त्याच्यानंतर बघा इथं ह्या ठिकाणी बघा लक्षात घ्यायचं आहे, संमतीपत्र लिहून देणार, लिहून देणार कोण आहेत, अर्जदार सोडून जे काही त्या खात सातबाऱ्या खात्यामध्ये जे काही लाभार्थी किंवा जे खातेदार आहेत त्यांचे इथं नाव अस असणार आहेत. आणि संमतीपत्र लिहून घेणार तर अर्जदार जो सु मुख्यमंत्री सौर पंप साठी अर्ज टाकणार आहे त्याचं नाव लिहून घेणारमध्ये असणार आहे. लिहून देणार म्हणजे त्यांची काही हरकत नसणार, म्हणजे काही अर्ज करणार करणाऱ्या व्यतिरिक्त जे काही लाभार्थी असतील किंवा खातेदार असतील त्यांचं नाव लिहून देणारमध्ये असतंय. इथे वय, इथं अर्जदारांचे नाव राहील, इथं वय, इथं गाव. त्याच्यानंतर बघा दुसऱ्या पेजला आहे, कारणे प्रतिज्ञापत्रावर लिहून देतो देते की मी किंवा आम्ही वरील मजकूर गावाची रहिवासी असून माझा किंवा आमची जमीन मौजे, या ठिकाणी बघा शिवारचं नाव असेल, गट क्रमांक, गट नंबर, इथं गट नंबर राहणार आहे. त्याच्यानंतर बघा क्षेत्र किती हेक्टर आणि किती आर हे आकार, जे काही आकार असेल, किती पैसे असून सदर ह्या जमिनीमध्ये माझा किंवा माझे वडील, भाऊ, भा किंवा मुलगा यांचे नावे जे काही असेल तर इथं अर्जदाराचं नाव राहणार आहे. यांनी सौर कृषी पंप म्हणून वैयक्तिक लाभाचे प्रकरण केले असून तरी माझ्या किंवा आमच्या वडिलांच्या किंवा भावाच्या किंवा मुलाच्या नावे सौर कृषी पंप प्रकरण मंजूर होण्यास आमची काही हरकत नसून माझी किंवा आमची स्वखुशीने संमती आहे. ह्याकरता हे संमतीपत्र आज दिनांक इथे ह्या ठिकाणी बघा तारीख असणार रोजी स्वतः समक्ष हजर राहून लिहून दिले असे. त्याच्यानंतर बघा, वरील माहिती खरी असून ती खोटी आढळून आल्यास मी किंवा आम्ही भारतीय दंड विधान संहिता कायदा कलम एकशे नव्याण्णव, त्याच्यानंतर दोनशे, त्याच्यानंतर कलम एकशे त्र्याण्णव ऑब्लिक दोन अन्वये तीन वर्षाचा शिक्षेस पात्र राहीन याची मला जाणीव राहील. त्याच्यानंतर या ठिकाणी ठिकाण, त्याच्यानंतर तारीख राहणार आहे. या ठिकाणी बघा पुन्हा लक्षात घ्या, लिहून देणार जे आहेत ते अर्जदार व्यतिरिक्त जेवढे काही खातेदार आहेत सातबाऱ्याला ते अर्ज लिहून देणार मध्ये असणार आहे. ते एक असो किंवा दोन किंवा पाच असू दे, त्याला काही फरक पडणार नाही. त्याच्यानंतर बघा त्यांची इथं पूर्ण नाव राहणार आहेत. त्याच्यानंतर बघा संमतीपत्र लिहून घेणार जो अर्जदार आहे, जो सौर कृषी पंपसाठी अर्ज करणार आहे तो. तर मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि दुसऱ्यांना पण शेअर करा, म्हणजे जे काही माहिती आहे ती दुसऱ्यांना पण तुमच्या नातेवाईकांना कळेल. त्याच्यानंतर बघा ह्यामध्ये आम्ही आता एक नवीन सिरीज हे सुरू करणार आहोत, ज्या ठिकाणी मुख्यमंत्री सौर पंप योजनेअंतर्गत जेवढ्या काही कंपन्या आहेत तर त्या कंपन्यांचे जे काही सौर पंप बसवलेले आहेत त्या ठिकाणी व्हिजिट देऊन त्यांची व्हिडिओ काढून आमच्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये टाकणार आहोत. त्याच्यामुळं आमच्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जे काही नवीन अपडेट किंवा व्हिडिओ टाकणार त्या तुमच्याला तुम्हाला सगळ्यात अगोदर पोहोचतील. त्याच्यानंतर YouTube channel sorry WhatsApp group, त्याच्यानंतर टेलिग्राम चॅनल आहे त्यालासुद्धा जॉईंट व्हा. धन्यवाद.